गेल्यावर भारतीय परिवर्तन सेनेचे नेते आणि या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यात शाब्दिक चकमक झाली आणि जिल्हाधिकारी कार्यालय अधिकाऱ्यांना सांगितलं की जिल्हाधिकारी साहेब, मी गेली 5 वर्ष भूमिहीन निराधारांना प्लॉट मिळण्यासाठी आंदोलन उभा करत आहे आणि तुम्ही मला जर गायरानाचा मुद्दा जर मला पुन्हा पुन्हा समजावून सांगत असाल तर मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वरून तिसऱ्या मजल्यावरून उडी टाकून आत्महत्या करीन. आणि या प्रशासनाला पुन्हा त्यांच्या या धमकीचा जाणीव झाली आणि पुन्हा त्यांनी पुन्हा चर्चेला बोलवून राष्ट्रीय सरचिटणीस पंचराजी साहेब यांना बोलवून पुन्हा आपली या पुणे जिल्ह्यामधील ज्या ज्या ठिकाणी सरकारी जागा उपलब्ध आहे त्या यादी बनवण्याचं काम या ठिकाणी कलेक्टर साहेब करत आहेत. आणि या लढ्याला अथक परिश्रमानंतर यश या भारतीय परिवर्तन सेनेच्या ढाण्या वाघाने मिळवून दिलेला आहे आणि त्यांच्या आपण या ठिकाणी घोषणा द्यायची आहे. दिपकभाऊ ताटे आगे बढ़ो, दिपकभाऊ ताटे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिपकभाऊ ताटे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या ठिकाणी भारतीय परिवर्तन सेनेचे नेते माननीय प्रकाशजी पंचराज साहेब या विषयी थोडंसं मार्गदर्शन करतील.
आपल्याला.